सर्वांना जिंदाबाद. दोन दिवसावरती पंधरा ऑगस्ट आलेली आहे आणि सगळीकडे आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो. वाईट या गोष्टीचं वाटतं की आज शाळा उघडून जवळजवळ अडीच महिने झालेले आहेत, तरीही ग्रामीण भागातील मुलांना मराठी शाळेमध्ये अजूनही शालेय गणवेश मिळालेले नाही. ही अत्यंत वाईट बाब आहे. शिक्षणाकडे अत्यंत दुर्लक्ष केले जातात. कितीतरी भागामध्ये, आदिवासी भागामध्ये, पठार भागातील लोकांना आजही त्या मुलांना शाळेमध्ये ड्रेस नाहीये. ही अत्यंत वाईट गोष्ट आहे. या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. सरकार ज्या पद्धतीने शिक्षणावरती खर्च करायचं आव्हान आणतं, परंतु रियालिटी ही आहे की आजही ग्रामीण भागातील मुलांना गणवेश मिळालेले नाहीये. आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव मागच्या वर्षी साजरा केला, संविधानाचा अमृत महोत्सव यावर्षी साजरा करतोय, परंतु वाईट आणि इतकं दुर्दैवाची गोष्ट आहे की आजही मुलांना गणवेश मिळत नाही, शिक्षणाकडे लक्ष दिलं जात नाही. कित्येक भागामध्ये गणवेश हा मुलांसाठी पहिला ड्रेस असतो. म्हणजे आदिवासी भागामध्ये, पठार भागातील मुलांसाठी गणवेश हा पहिला नवीन ड्रेस असतो, परंतु मुलांना शाळेमध्ये जर गणवेशच दिले जात नसतील तर ही अत्यंत निंदनीय बाब आहे. संगमनेर तालुक्यातील सुद्धा कितीतरी शाळांना अजूनही ड्रेस मिळालेले नाही. शिक्षक आम्हाला फोन करत होते की आमच्या शाळेला ड्रेस मिळाले नाही, तुम्ही काहीतरी भूमिका घ्या. ही अत्यंत वाईट आणि निंदनीय बाब आहे. शिक्षण मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, यांनी ही लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे आणि साऱ्या शिक्षण विभागालाही लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. तर शाळेच्या मुलांना तुम्ही साधे ड्रेस देऊ शकत नसेल तर अत्यंत